राज्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती आणि महाविकास आघाडीनंतर आता तिसऱ्या आघाडीचे देखील वारे वाहू लागले आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. या तिसऱ्या आघाडीची निर्मिती होताच बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. संजय राऊत यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. शिवाय येत्या विधानसभा निवडणुकीत सर्व जागांवर निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्ट करून मुख्यमंत्री आमचाच असेल असा दावा सुद्धा केला आहे. तर कडू यांच्या घोषणेवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी nagpurात प्रतिक्रिया दिली आहे.
संजय राऊतचा काही पी आर कार्ड नाही आहे maharashtraचा. त्यांनी खरं तर मला असं वाटतं का अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे. संजय राऊतनी मला वाटते अभ्यास पूर्ण बोलावं. आम्ही लढावंच नाही, तुमच्या लढावं तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं, हे, हे आमच्याकडून शक्य नाही. आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ. मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही. महाशक्तीचा मुख्यमंत्री maharashtraत दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल. पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
बच्चू कडू म्हटले की तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री होईल maharashtraत यावेळेस.
प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या आघाडीचा मुख्यमंत्री होईल, त्यात काय वावगं आहे?